265 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कॅरेट अँड व्हेरायटी मिरची 265, 265 रुपये कॅरेट मिरची. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 300 रुपये कॅरेट, 300 रुपये कॅरेट. डायरेक्ट
म्हणजे
250 गेलं फक्त हे ना.
हां,
250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
इकडं आहे ना, इकडं 400 पर्यंत गेला.
250 रुपये, 250 रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल.
चल घे ना.
400 किती गेला हो? राऊंड फिगर 400. कलर आहे ना मालाला, त्याच्यामुळं चांगला भाव गेला.
कलर आहे ना,
400 रुपये कॅरेट, 15 किलो प्लस भरती.
कलर आणि लांब आहे ना.
ठीक, धन्यवाद. माऊली, कोणती व्हेरायटी होई? काय भाव गेले आज? एकदम भारी. चला चांगले, बरं वाटलं जरा भाव ऐकून. मेहनत तेवढी आहे का हो? किती तोडा आहे दादा? पहिला 27.
आहे ना.
मालाची काळजी घेता तुम्ही तरच माल चांगला झाला असं. पंचगंगा व्हेरायटी 520 रुपये कॅरेट गेलं ना. हे मेघना व्हेरायटी का आपला आहे ना?
हो, नाही ना, ठीक आहे.
विश्वास आहे. 433 गेलं ना दादा?
हो,
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले? चांगला माल, सुपर माल.
475 पर्यंत.
धन्यवाद दादा. 433 रुपये कॅरेट मेघना व्हेरायटी अशा प्रकारचे वांगे. एकदा गावाचं नाव सांगा ना.
बरोबर.
तालुका?
सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. 175 रुपये कॅरेट अशा प्रकारचा भरता वांगा पाहू शकता मित्रांनो. 175 रुपये कॅरेट भरता वांगे. 190 रुपये कॅरेट. भाऊचा आहे ना, तुमचा आहे ना? 190 गेला ना दादा?
हो.
गॅलन वांगे 190 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चला बरे गेले, एकदम भारी. 414 रुपये कॅरेट आहे. 811 व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 811, अच्छा अच्छा, 811 व्हेरायटी 414 रुपये कॅरेट. चांगले.
माऊली नमस्कार. आज काय भाव गेले कारले? कोणती व्हेरायटी? प्रगती. ओके, धन्यवाद दादा. 480 रुपये कॅरेट प्रगती व्हेरायटी कारले. भरती पण मस्त करता हा तुम्ही. माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं? हा, दिंडोरीमध्ये गाव. अच्छा, धन्यवाद. 480 रुपये कॅरेट प्रगती ना? प्रगती व्हेरायटी. 483 रुपये कॅरेट प्रगती व्हेरायटी कारले. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, किती तोडा आहे हो हा? तोडा किती आहे? तोडा किती आहे?
थोडा.
14 तोडा. धन्यवाद. 483 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. प्रगती व्हेरायटी कारले. एकदम भारी गेला. काय भाव गेला? 540. अच्छा, 540 रुपये कॅरेट रुशियन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 14 किलो वजन, 540 रुपये कॅरेट. अशा प्रकारचं रुशियन व्हेरायटीचं कारलं पाहू शकता मित्रांनो. नवा माल हा गेलेला आहे. 600 रुपये कॅरेट, 600, 600 रुपये कॅरेट कारले. 600 रुपये कॅरेट कारले. हे वनिता का?
नाही,
यंजा 330 ना? 330 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 330 रुपये कॅरेट गिलके. आजचे गिलक्याचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो 450 ते 580 रुपयापर्यंत कॅरेट. 450 रुपयापासून ते 580 रुपयापर्यंत कॅरेट गिलके बाजारभाव.
आणि या लोटून दे बाळा. थांब थांब थांबा 2 मिनिटं, थांब थांबा.
358 रुपये. लोटू दे, नेऊ द्या. कोणती व्हेरायटी दादा ती?
ती टोकिटा.
358 गेली ती.
हो, टोकिटा टोकिटा.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
अंजनी.
आता उद्या परत का चक्कर?
उद्या नाही, परवाला राहू.
धन्यवाद. 520 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 520 रुपये कॅरेट. ही कोणती व्हेरायटी काका? व्हेरायटी कोणती? सोरट व्हेरायटी. 520 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे. सोरट व्हेरायटी. 850 गेला. ओ, कोणती व्हेरायटी? नाव सांगा ना. हिचं नाव काय व्हेरायटीचं? ध्रुवा. चांगलं माल म्हणजे माल आहे हा. मग 850 गेला. 440 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 440, 440 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी गेलेली आहे. 440 रुपये कॅरेट काकडी.
हो, काकडे घेतो बघा.
4700 रुपये कॅरेट, 470 रुपये कॅरेट आहे ना. शाईन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. 470 रुपये कॅरेट काकडी. माऊली, कुठले हो? गाव कोणतं आपलं? गाव आपलं दिंडोरीच्या आत. धन्यवाद दादा. 470 रुपये कॅरेट. 550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सागर व्हेरायटी काकडी 550, 550 रुपये कॅरेट सागर काकडी. दादा, कमांडर का संपदा ही व्हेरायटी?
हा,
कमांडर आहे का संपदा आहे?
कमांडर आहे, कमांडर.
150 रुपये कॅरेट गेला ना आज?
150 रुपये कॅरेट गेला.
ठीक आहे. अजून भाव थोडा वाढायला पाहिजे तो.
हा, वाढाय पाहिजे ना मग.
कमी गेला नाही?
एवढ्या पाऊस या उन्हाळ्यात नाही ना परवडत एवढं.
नाही परवडत. <laughs> ते आहे बा,
एवढं थेंब थेंब पाणी भरायचं आणि काही.
मेहनत खूप आहे.
मग एवढ्या उन्हात माल करायचा आणि 150 रुपये गेले फक्त.
150 रुपये कॅरेट, 150 रुपये कॅरेट. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता. दादा, कोणती व्हेरायटी?
ही यंदा व्हरायटी, यंदा.
येंजाचा दोडका राहतो, हे पण आला का?
सगळं चालले आता जवळ.
असं आहे का? 258 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा मित्रांनो, 18 नग 258, 258 रुपये कॅरेट यंजा व्हेरायटी दुधी. माऊली, कोणती व्हेरायटी होई? निर्मल. 12 कॅरेट चांगले भाव गेले. काय भाव गेले? 316. चांगले, 316 रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा. माऊली, कुठले? गाव कोणतं आपलं? पेठमध्ये गाव? हां, धन्यवाद दादा. आता पुढची चक्कर कधी? उद्या का परवा? किती किलोमीटरहून आले तरी दादा? 26. धन्यवाद. 338 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 338 रुपये कॅरेट दुधी भोपळा 338. भाऊ, तुमचा आहे का? कोणती व्हेरायटी भाऊ? निर्मल. निर्मल आहे का? धन्यवाद. 338 रुपये कॅरेट. 220 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 220 रुपये ओझं फ्लावर. का हो, मधुपुडी कोणती माऊली व्हेरायटी कोणती होई? चांगली व्हेरायटी आहे का? बाकीच्यापेक्षा चांगली आहे नाही? धन्यवाद. 220 रुपये ओझं. नाही हो, चांगली गेली. माऊली, कोणती व्हेरायटी?
घ्या, डावळा माल आहे.
कोणती व्हेरायटी?
764.
किती वजे आणले दादा आज?
आज 120 आहे.
120. आज लवकर निघाले का उशिरा?
आता 3 वाजताचा निलाव झाला, 1:30ला निघालो होतो.
1:30ला निघाले, 1.5 तास यायला लागला नाही का?
हा, 1.5 तास यायला लागला.
200 किती गेली?
235 रुपये लागलं हे.
35. 235 रुपये ओझं.
हा, निलावात 300 रुपये गेलतो.
अच्छा, 764 व्हेरायटी.
235. बारमासांगवी गावाचे नाव.
धन्यवाद दादा.
काय भाव गेले हो सेठ? बघू.
सगळ्या गाड्या लिहून ठेवलेलो, ज्या गाड्या आल्या नाही ना त्या व्यापाऱ्यांना घोडे लागले जाऊन. शेठ याच्यामुळे काम लागलं मला.
बर का? आलो आलो थांबा ना. आलो आलो. 390 रुपये घ्या हो, लिहून घ्या.
समाधान आपल्याकडे आहे ना, एक पोरे, एक समाधान आहे, चार समाधान काय.
60 रुपये कॅरेट अशा प्रकारची कोबी पाहू शकता मित्रांनो. 60 रुपये, 60 रुपये कॅरेट. सेंट का दादा? सेंट ना? वीर आहे का? वीर 333 नाही का? पण वीर आहे. चला चांगलं आहे. चांगली भेंडी आहे का हो मामा? काय भाव विकली शेवटी आज? फायनल काय भाव विकली फायनल? 350. ओके. जास्त भरलं हो कॅरेट. बारीक साईज माल जातो 100 रुपये कॅरेट. विरांग व्हेरायटी अशा प्रकारचा मोठा साईज माल 200 रुपये कॅरेट जातोय मित्रांनो. 200 रुपये कॅरेट विरांग व्हेरायटी. <laughs> येतील येतील. माऊली फायनल काय भाव विकला आज?
केलंच नाही ना.
काय भाव मागतायत लोक? 250. हा.